हॅलो नमस्कार, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की असे जे काही शर्ट असतात आपल्या घरामध्ये, जे काही आपरे झालेले असतात किंवा थोडेसे जुने झालेले असतात, खराब झालेले असतात, ते घरामध्ये तसून तसेच पडून राहतात, त्याचा उपयोग असा काहीच होत नाही, तर घरामध्ये गर्दी होते फक्त तेवढंच. तर आज ह्या शर्टपासून आपण छान अशी एक वस्तू बनवणार आहोत जी की खूपच उपयोगाची आहे. बघू शकता हाता बाईच्या सायाला साईडला ना शर्ट थोडंसं फाटलं होतं, त्याला रफू केला पण ते काही व्यवस्थित दिसत नव्हतं. शर्ट एकदम नवीनच्या नवीनच होतं. तर म्हटलं चला आपण याच्यापासून ना काहीतरी असं बनवूया जे की आपण त्याचा वापर करू शकतो. तर बघू शकता या ठिकाणी मी जो काही गळ्या कॉलरचा आणि बाहीचा भाग आहे तो कट करून घेतलेला आहे. म्हणजे बेसिकली काय करायचं आपल्याला शर्ट जे आहे ना ते आपल्याला ह्या चौकोनी कपड्यामध्ये अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. याला माप वगैरे काही नाही, तुमचं शर्ट जेवढं असेल ना त्याच हिशोबाने तुम्ही असं चौकोनी त्याला कट करून घ्या. आता शर्टच्या हिशोबाने चार बाय चारचे म्हणजे आडवं चार इंच आणि उभं चार अशा पद्धतीने मी कट करून घेत आहे. एक बॉक्स म्हणजे जो काही कोपऱ्यामध्ये दोन्ही साईडने चार चार इंचावरती. आता ह्याला सुद्धा काही माप नाहीये, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तीन चार असं किती सुद्धा कट करून घेऊ शकता. तर मी काय केलंय चार चार मध्ये हे कट केले आणि जो एक साईड कट केलेली होती ना तर तोच पार्ट उचलायचा आणि दुसऱ्या कॉर्नरवरती नेऊन ठेवायचा आणि तिथं सुद्धा आपल्याला सेम अशाच पद्धतीने चार बाय चार मध्ये कट करून घ्यायचे आहे. आणि सेम त्याच पद्धतीने राहिलेले जे काही साईड आहेत त्या सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आपल्याला हा असा काही पीस मिळालेला आहे. आता तो साईडला ठेवून घेऊया आणि आपल्याला जे काही कॉलर आहे त्याचा आपण वापर करणार आहोत. तर बघू शकता या ठिकाणी मी अशा पद्धतीने जो काही एक्स्ट्रा गळ्याचा पार्ट आहे ना तो काढून घेतलेला आहे. कॉलर याच्यासाठी वापरली कारण ती जाड असते, त्याला डबल वगैरे करत बसायची काही गरज नसते. तर अशा पद्धतीने मी कॉलरचे दोन भाग करून घेतलेले आहे. तर मी म्हणेल तुम्हाला तुम्ही बेल्ट याच्यापेक्षा थोडासा जास्तच घ्या, पुढं का ते सांगते. तर बघा चारही साईडने आपल्याला हे शर्ट ओपन करून घ्यायचं आहे. पहिलं तर बघू शकता दोन पार्ट तयार होतात, एक तर पाठीमागच्या साईडचा आणि हा जो काय आहे बटनाच्या साईडचा, तर तो असा सरळ ठेवायचा आहे भाग आणि हा आपल्याला त्याच्यावरती अशा पद्धतीने उलटा करून ठेवायचा आहे. म्हणजे दोन्ही ज्या काही सरळ साईड असतील ना त्या आतल्या साईडला यायला पाहिजे असं आपल्याला ते ठेवून घ्यायचं आहे. आणि जो काही बटनाचा भाग आहे ना त्या साईडला आपण या ठिकाणी त्याला बेल्ट लावणार आहोत. तर बेल्ट आधी लावून घ्यायचा, आतमध्ये ढकलायचा आणि वरून आपल्याला ती शिलाई करून घ्यायची आहे. बघू शकता. आणि हे जे काही चारही को कॉर्नर आहेत ना म्हणजे कोपरे चारही पण त्याला अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची, ज्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतीये ना त्याच पद्धतीने. बघा बेल्ट असा ठेवून घ्यायचा, या ठिकाणी स्टिच मारून घ्यायचं, बेल्ट आत ढकलायचा, मग दुसरा पार्ट वर ठेवायचा. तर तुमच्याकडे जर शिलाई मशीन नसेल ना तरीसुद्धा तुम्ही हाताच्या साहाय्याने हे शिवून घेऊ शकता. पण आता मी मशीनवरती या ठिकाणी टीप मारून तुम्हाला दाखवत आहे, बघू शकता. तर मी चारही कॉर्नरला आणि बेल्टचे जी काही साईड आहेत त्याला मी स्टिच करून घेतलेलं आहे या पद्धतीने.
आता हा पूर्ण पार्ट आपला उलटा आहे, तर आपल्याला जो काही बटनाचा भाग आहे ना तो अशा पद्धतीने बटन आपल्याला खोलून घ्यायचे आहेत, बघू शकता. आणि जे काही शर्ट आहे ते आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी आपली छानशी ट्रॅव्हल बॅग बनवून तयार झालेली आहे किंवा स्टोरेज बॅगसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. जुनं शर्ट असेल ना तुम्ही अशा storage bag बनवू शकता किंवा नवीन शर्टच्या बनवत असाल ना छान अशा ट्रॅव्हल बॅग बनवून तयार होतात. तर या ठिकाणी बघू शकता माझ्याकडून बेल्ट थोडेसे छोटे झालेले आहेत, तुम्ही नक्कीच यापेक्षा बेल्टचा आकार थोडा मोठा घ्या, जेणेकरून त्याच्यामध्ये कपडे ठेवले ना तर ते पकडायसाठी आपल्याला सोपंच जाणार आहे. तर मी storage bag म्हणून याचा वापर करते. तुम्ही बघू शकता भरपूर सारे कपडे मी या ठिकाणी ठेवलेले आहेत, मोठ्या मोठ्या पॅन्ट, टी शर्ट, लहान मुलाचे कपडे भरपूर सारे याच्यामध्ये बसून येतं. जर तुम्ही गावाला जाणार असाल ना तरीसुद्धा तुम्ही ही बॅग वापरू शकता. आता काय करायचंय, टाकायचंय आणि बटन याला लावून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली पॅकसुद्धा आहे, चेन लावायची गरज नाही. अगदी झिरो खर्चामध्ये आपली ट्रॅव्हल बॅग किंवा storage bag बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहत आहात ते मला कमेंट करून नक्कीच कळवा, जेणेकरून मला कळेल की माझी मेहनत कुठपर्यंत पोहोचली आहे. आणि जर तुमच्यापर्यंत माझी मेहनत पोहोचली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, इतरांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण ते करणं अगदीच फ्री आहे. तर बघू शकता खूपच छान भरपूर सारे कपडे बसणारी आपली ही बॅग या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला असेच कोणकोणते व्हिडिओ आणखीन पाहायला आवडतील ना मला ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा, मी ते सुद्धा बनवायचा प्रयत्न करेल. आणि अशाच पद्धतीचे भरपूर सारे युनिक नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत ते सुद्धा नक्की पहा.